Dr. Sabiha, मला खूप त्रास होतो, मेंटली हरॅसमेंट होते, मिसेस खूप त्रास देते, सर्वांच्या समोर इन्सल्ट करत असते, कारण आता मला माझी फायनान्शियल कंडिशन ठीक नाही. तिचं सर्व गरजा मी पूर्ण करायला कमी पडतो, पण माझ्याकडनं जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी करतो. गेले 5 वर्ष झाले मला तिच्याकडून फक्त त्रास आहे, बाकी काही नाही. आमच्यात कसलंच रिलेशनशिप राहिलेलं नाही. सरळ सरळ सांगायचं झालं तर गेले 5 वर्ष तिनं मला हात देखील लावू दिलेला नाही आणि मोबाईलला पासवर्ड घातला आहे, तो मी विचारला तर तुझं काय संबंध असं स्पष्ट उत्तर देते. मग मला डाऊट येतो की काहीतरी नक्कीच चालू आहे आणि एकदम डायरेक्ट बोलू तर तुझं चालू, एकदम डायरेक्ट बोलू तुझं चालू आहे तर तिनं मला ओरबडलं, चावलं देखील, अशी सगळी परिस्थिती आहे आणि आमचं लव्ह मॅरेज आहे. सो प्लीज मी नक्की काय करू सांगा, सोडून पण देता येत नाही. प्लीज एक रिप्लाय द्या ma'am, please do help. So हा वन ऑफ those असंख्य मेल्स जिथं हो असे प्रश्न येतात, असं व्यक्त केलं जातं. कारण I am sure आपण भारतीय संस्कृतीत एका पुरुषाला तिची बाई मारते, ओरबडते, सेक्स करू देत नाही, सगळ्यांसमोर इन्सल्ट करते, हे ऐकायला जितकं नवल वाटतंय ते तेवढंच कॉमन आहे, ते खूप कॉमन आहे. ऐकायला नवल का वाटतं? कारण 100पैकी एखादा जण व्यक्त होतं आहे आणि I should feel proud की ॲटलिस्ट मी ती स्पेस प्रोव्हाइड करते की जिथं व्यक्त होता येऊ शकतं माणसाला, कारण निदान व्यक्त तरी होता आलं पाहिजे. एका सोसायटीमध्ये पुरुषाचे हाल होतात, पुरुषांना मारलं जातं, पुरुषांना छळलं जातं, लग्न झालेल्या, लव्ह मॅरेज झालेल्या बायका त्यांना छळू शकतात. सेक्सला नाहीच म्हणणं, फॉरेवर नाही म्हणणं एका लग्नात, हे तर सगळ्यात मोठा छळ आहे. सगळ्यांच्या समोर इन्सल्ट करणं छळ आहे. पैशाची परिस्थिती खराब असताना त्यावेळी न साथ देणं हे किती मोठं छळ आहे. प्रिव्हसी, मोबाईल लॉक करणं आणि ती ट्रान्सपरन्सी न ठेवणं आणि फिजिकली ओरबडणं, what he has written, चावते. आणि वर the man being a man, कारण मर्दानी तो संभालनी पडेगी ना, आम्ही हे लग्न नाही सोडू शकत. मला नक्की हे विचारायचं काय ह्याच्यात तुमच्याकडनं नाही सुटत आहे? लग्नाचं तर आपण नंतर बोलू, पण नक्की तुम्हाला इथे एवढं जेव्हा तुम्ही सहन करताय, क्योंकि जुल्म करने वाला जितना शैतान है, जानवर है, उतना ही जुल्म सहने वाला भी इंसान नहीं है. Are we not human beings? How can we forget being human in a relationship? नवरा बायको नंतर असतो ना, आपण आधी माणसं आहोत. We have to be human. आणि मला नाही वाटत आहे इथं मी दोन माणसांचं काहीतरी ऐकते. So yeah, in such scenarios it is really pathetic. आणि मी पथेटिक हा शब्द म्हणजे हे असं तिरस्कार होईल असं सिनारिओ आहे ना, आणि एक म्हणून मी तो शब्द वापरते. आणि 1-2 दिवस झालेत का तर नाही, 5 वर्ष तर लग्नाला झालेत आणि मग त्याच्या आधी तुमचा कोर्टशिप फेज असेल.
प्रेम असं नसतं ना, प्रेम इतकं फ्रजाईल नसतं पहिली गोष्ट. त्यामुळे इथे प्रेमाचं तर काही उरलेलंच नाही. आता इथे नातं आहे म्हणजे लग्न आहे. हो, त्या लग्नाला पैसा लागतो. मग तुमची फायनान्शियल क्रायसिस का झाली, तुमच्या काय चुका होत्या त्याच्यात, त्याही रिफ्लेक्ट करणं, तिथेही बघणं जाऊन. तुम्ही एका लग्नात असताना, दोन माणसं जेव्हा एका लग्नात असतात तेव्हा एक partner without considering other partners presence and opinion जेव्हा स्वतःचे स्वतःच फायनान्शियल निर्णय घेतात आणि मग लॉसमध्ये समजा गेले तर मग ते निर्णय पण तुम्हीच घेतलेले असतात, तर लॉसही तुम्हाला भोगावा लागतो. म्हणून once you are as a couple, त्यामुळे कुठलेही डिसिजन जरी दुसऱ्या व्यक्तीची त्याच्यात समज नसली तरी निदान त्याला समजावून त्याला त्या इकॉलॉजीमध्ये घेऊन घेतले पाहिजेत. आणि rest all whatsoever in your marriage it is happening, it is really unacceptable behaviour. कितीही मोठी चूक केली असेल तरी नात्यात माझं मत आहे की दुसरा व्यक्ती निवडू शकतो त्या व्यक्तीसोबत राहणं किंवा नाही राहणं, पण त्याला छळायचं, मारायचं, शिक्षा द्यायची. नात्यात शिक्षा देणं माझ्या मते खूप अनह्युमन आहे. We are human beings, we choose to be with someone or we choose to leave that person or that relationship. पण आपण एखाद्या लग्नात ट्रॅप्ड आहोत आणि तिथे आपण गुलामासारखं राहतोय तर boss, it is less about your wife and more about you. म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्याच लग्नात इतक्या वाईटरित्या ट्रॅप्ड आहात. आज या लग्नातनं बाहेर पडायचं तर न नियम तुम्हाला सपोर्ट करणार आहेत, न तुमची माणसं तुम्हाला सपोर्ट करणार आणि सोसायटीत उत्तर द्यायचं तर वेगळं. मग आता जेव्हा अशा लग्नात राहायचंच आहे, the least you do is train the person to treat you. कारण माझं ठाम मत आहे, ठाम म्हणजे ठाम मत आहे, आपण ना समोरच्याला फुल ट्रेनिंग देतो, मला असं वागवलं तर चालतं. सुरुवातीच्या फेजेसमध्ये आपण त्याचं मन जिंकायला आपले काही व्हॅल्यूज कॉम्प्रोमाइज करतो, अगदी नॉन निगोशिएबल व्हॅल्यूज पण कॉम्प्रोमाइज करतो आणि ठीक आहे नंतर हा बदलून जाईल, नंतर हा बदलून जाईल, तोवर त्याला जाम सवय होऊन जाते तुम्हाला एका विशिष्ट पद्धतीनं वागवण्याची. अँड then after 5 years त्या इथवर येतं and then you are like खुश and you are not bearing it. If you want to stay in this relationship, you need to train the other person to treat you well and also understand the reason why are you into this marriage or this relationship. असेच अजून काही किचकट तुमचे प्रश्न असतील तर नक्की मेल बॉक्समध्ये विचारा. I to my best of ability answer it.